अरे का, <clears throat> या उदाहरणमा दर 4% आहे, मुद्दल 21,000 आहे, मुदत आहे 292 दिवस. ठीक. आता काय करा ना, ज्या टाइमला दिवसमा मुदतच नाही, छेदस्थानी 100 गुणा किती लावून 365. हा देखा, मुद्दल मुदत दर भागला 100 365. मुद्दल कितली आहे? 2100, 21,000 सॉरी. मुदत 292 दिवस आणि दर आहे तुम्हाला 4% भागीला 100 गुणला 365. ठीक. आता आठे शून्य आठे पाच आहे, किती भाग जाईल ना? पाच ना, पाच ने कसोटी. ठीक. या दोन शून्य घ्यात, या दोन शून्य घ्यात, सिंपल आणि सोबर बिलकुल. ठीक. आता पाच चोक कितला उरणा? एक. कितला 10, 10, पाच दुनी पाच तीन सात 35, कितला उरणा? एक. 15, पाच त्रिक 15. अरे 73 भागीला आहे 42 गुणला 292 गुणला 4 भागीला 73. ते म्हणतात भागाकार कसा करताय ते का, 7 ना पाडा मग 28, किती नंबरवर? 4 नंबरवर. ठीक. 73 चौक 192 कसं ते बी सांगस तुम्ही, काय लोड नका लिहू. काय का, हा 292 आहे, हा 73 आहे. ठीक. आता 7 चौक 28, किला 28. आता दोन किला उरत अरे एक, मग किला 4 त्रिक 12. समज सांगा तात्पर्य काय विषय आहे? 73 गुणला जो 73 गुणला 4 आहे 292 उत्तर येईल, समजा ना. 70 गुणला 4 280 आणि 3 गुणला 4 12, मग 280 आणि 12 292, म्हणजे 73 चौक 292. डन. आता हा 42, हा 4, हा 4. ठीक आहे ना. 4 दुनी 8, 4 चौक 16, हा गुणला 4, 8 चौक 32, हातच्याला 3, 6 चौक 24 आणि 3 27, शी 7, हातच्याला 2, 4 आहे का, 4 आणि 2 6. व्याज किती भेटणं? 272. एकदम सिंपल रास, काही मोठा विषय नाही. हा सॉरी 672, कितलं? 672. ओके ठीक.